मंडळी, आजची व्हिडिओ आपली फिशिंगची राहणार आहे आणि तीच फिशिंग म्हणजे गळ मासेमारी. आपल्या समोर आहेत खतरो के खिलाडी. बघा, हे बघा, बोनी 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 झालेली आहे
आय, चिमणा.
फायनली. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल सुतार. तर पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आजची व्हिडिओ आपली फिशिंगची राहणार आहे आणि तीच फिशिंग म्हणजे गळ मासेमारी. तर आम्ही गलीने मासे पकडणार आहोत, तर त्यासाठी आता आम्ही चाललो आहे. आणि बघू शकता या पिशवीमध्ये गळी आणि पीठ आहेत. आणि ही बघा सगळी भाऊ मंडळी आहेत आपली. तर आता जाऊया आपण इथनं पहिला खालती. खतरो के खिलाडीवाला सीन आहे जरा. तर बघूया आता खाली जाऊन दाखवतो. पहिला इथनं उतरून घेतो खालती आणि मग गळसाठी जे पिठाचे ते खाणं बनवतात ते वगैरे सर्व दाखवू तुम्हाला. तर नक्की व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा आणि किती मासे भेटतायत, किती काय भेटते ते तुम्हाला नक्की दाखवेल या व्हिडिओमध्ये. तर चला आता भेटूया आपण खाली. खतरो के खिलाडी बघा,
भव्या.
खा खावायला जेवण झाले. काय आणलंय खायला, काय आणलंय रे?
लास्टला जाणार नाही.
बघा सचा सचा. आणि बघू शकता इथला व्ह्यू. आपण आलो होता मानपूर साईडला आणि हे आपला वाशी इथं काम चालू आहे ब्रिजचा सध्या. तर बघूया आता आपण जाऊया खालती हळूहळू. फर्स्ट टाइम चाललोय तर बघू.
ए, आवरा हलवायला जातोय.
मारू रे डायरेक्ट
तू उतरलेस का बा? हा हा मग ठीक आहे.
उतरल्यावर सातव्या वर्षी उतरल्यावर ना त्याच्याशी यांच्या काय चालले काय ना. बघा हळू हळू एक एक जण उतरतायत.
चले.
चल आईलो आईलो.
काय दादा?
आणि बघा आपली
कैदी नंबर चारशे वीस.
तर मंडळी आता आम्ही पोहोचलोय खालती आणि आता ते बनवतायत खाना. आणि तुम्हाला आवाज जरा कमी येत असेल वाऱ्यामुळे, तर जरा ऍडजस्ट करा. हे बघा आता इथं खाना बनवतायत.
खालती बघा आधी, निसत नको अंगात अंगात चालशी ना खाली आई.
टडंग टडंग टडंग.
हा बघ झाले तेवढं फुललं आहे. चालताना नीट आहे ना.
खाना बनवताय.
दे थोडासा मिक्स बॅकअप पीठ ठेवा आपल्यावर.
करा बॅकअप करा पाहिजे.
हा
हे बघा
द्या या हातान बनवतो दे. यो टेकलेला टेकलाय. टाक जास्त टाक.
बघा आता रेडी होईल, फक्त गलीला लावायचा बाकी आता. तंबाखू मिळतं
डबल के डबल.
ते दाखव, गल दाखव कशी असतं जरा माणसांना, ज्यांना माहिती नाही त्यांना. ते बघा, हे काय शिसा ना, शिसा आणि ही बघा गल
पाणी
आणि हा बोया आणि याला लागलेला तो धागा. तर चला आता थोड्याच वेळात गल टाकायला सुरुवात
वाढेल पाणी आता.
नाही
करू आपण आणि बघूया आता किती काय मावरा भेटतंय किती नाही.
पण नाही आता उरतंय पाणी.
फुकट चालले.
हे आला नॉलेज जाम आहे ना. हे थांब थांब, ट्राय ट्राय
चिमणा वैसे आवाज देल कुछ तो लगा बाबर बनवे. हा चिमण्याला बी तोंड याल ना हे बनल
ट्रायल चालले, ट्रायल बिना खाण्याचे.
कधी घाल.
जेसीबी घालती चालले.
हा जास्त बनवायचे पाहिजे.
हे बरोबर बनले बघ.
जे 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 लावायचं
चला चला आता चालू करूया.
गणपती बाप्पा
मोरया, थांब अजून लावायचा बाकी आहे.
ह्यो चिमणा गवलेला.
आता केलं वाटतं.
तर बघू शकता हा बघा, दोन दोन गलीला दोन खाना लावलेले आहेत आपण.
बाब्या थांब, त्याच्यावर नको टाकू, टाकेव मी.
आता ते आपण टाकायची पाण्यामध्ये आणि बघू आता
पूर्ण खाली कर. आहे आहे टाकेल.
ये साईडला एकदा, ये साईडला.
आहे आहे
नाही नाही, ये साईडला.
शुभ मुहूर्तावर आपल्याला पहिला काय भेटतंय.
अरे आहे थांब, भेटतात भाई.
<laughs>
ए याला रेकॉर्ड आहे.
थांब थांब, रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड ब्रेक करायला लागेल.
मिशन स्टार्ट होत आहे.
अण्णा देखील सोपा करा बघ.
<laughs>
मी ते दिवस डायरेक्ट माझ्या हाताने सुटलेली. नाही अजून जाल नाही
अजून फेक मी बी फेकले पाहिजे.
चला चला,
हा
लांब फेकायचे आता, लांब. चल एक दोन तीन. हा
चोरलीच नाही रागा, राहू दे आता ठेव.
ठीक आहे ठीक आहे.
अरे
हा इथंच लागले बघा.
चौरी लांब गेली.
दे खालते. थांब ना, पोळ्या सोडतो.
हे लिहिलीच नाही करत
बस बस बस.
हे या आईली
हा मग तेच तर याने टाईट ठेवली ना.
जवळच आली रे. बघू तरी काय भेटतंय का नाही आता. तर मंडळी आता आमच्या गली रेडी होत आहेत.
टाकरा खिशान भरून आणलं. आवरी कंजूसी करून फायदा नाही. काय
<laughs> या आणि बोया बी खाली. आता आईला वरती तो, आता आईला. डेंजर माणूस आहे. वर्ष पण आहे फक्त गलीवर येतं मासा पकडायला. हे बघा बोनी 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 झालेली आहे. शिंगाली शिंगाली पहिलीच बोनी झालेली आहे. मस्त मोठी शिंगाली भेटली बघा. आता बघू आपण दुसरे गलीवाले जवळ जाऊया. हे फिशरमॅन काय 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 सीन?
काय झालं?
या आता अजून या धागा करायचा चालले वाटतं. काही लागते का नाही? आणि पहिले पासून टेकले.
एकच
आता स्कॅम झाला काहीच. खाना खाला. ए भाई आता काय, याचा काय सीन?
काहीतरी खाना खालाय.
दुसरं आहे का?
काय आहे ठेवलं पाय.
टेकले टेकले बघू बघू. हे सोंद द्या काढे.
ए भाव्या, थांब भाव्या. ए काटा मारी.
मला नाही माहिती, मला नाही.
पाणी टाकायचं तशाच्या रशीला बांधून
नंतर नाही पाणी तुझी काय काम कर.
शिंगाली कारले
काढ तो डायरेक्ट.
काय नाही रे, आतमध्ये गेले याचे.
बघा जबडा गायब.
जबडा गायब.
दाखव जरा, दाखव जबडा गायब.
थांब पाणी टेकताव त्याच्या नाही.
हा तर बघूया हे फिशरमॅनला कधी भेटतंय. यो धर यो धर. याचं बी चालू आहे, याचं बी चालू आहे. Work in progress. टाक. गुतला.
लागतोय रे ह्यो, लफडा आहे.
थोडा कमी हलवायचा.
हा हा
ते वरती फेकताना वरती जोराचा बाजू गल धरा ती.
पाठी गलाय पुढची हे म्हणजे पाठी गलाय बिलाय नुसती ना सगळी बँड आहे.
बघूया आता काय भेटतंय.
ट्रेन ट्रेन झुकझुक गाडी आहे, जागा आहे भेटतय.
काल होतं बघ, काल येतो तो.
<laughs> यो परत एकदा, परत एकदा वाटत चिमणा.
तर
यो बघ, यो बघ, अजून एक बोनी, अजून एक बोनी. बोनी पहिली पहिली. हा आईले बारकाय सरपरत आहे बिचारा.
चिमणा चिमणा.
चिमणा आहे चिमणा. हे बघा आता याला आपण काढूया. डेंजर आहे, जॅक स्पॅरो निघला येतो. पकडून
काय बोलत
चिमणा बेशुद्ध.
नाही
हा हा दाखव. हो बघा
गाबोलीचा
गाबोलीचा आहे का?
पाणी टाकायला पाहिजे होतं.
बघा दोन दोन, एक चिमणा एक शिंगाले आहे. पाणी टाका, पाणी टाका.
दादा टाकायला लागेल का बघा.
तुला काही झटका बिटका लागतात का नाही हाताला? काही नाही लागत.
पीठ आहे आणलेला मी नी. काय बोलतो बघू दे जरा. दादाचं पीठ आहे ते.
हे जादुई पीठ. आम्ही आहे आमचा खाना खातो. दोन तीन वेळा खाना घाला नप्पल. बघू आता लागतंय का नाही परत एकदा. आफ्टर लॉंग टाइम फायनली भेटला बाबा एकदा तर अजून एक. काय आहे? यो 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 बघ, आफ्टर लॉंग टाइम एकदा तर भेटला. आता जरा बरं वाटलं. जॅक स्पॅरोला तिन्ही भेटलं रे, डेंजर आहे. ए हे आची यो काना यो यो पकडायला नाही, यो काना द्यावा लागले फक्त. याला पण एक पण नाही. यानी तर विषय सोडून दिले. हा त्याच्या आयात भेटतान काय त्या हेच जॅक स्पॅरोला भेटते मावरा. खातय खातय.
आय, चिमणा बोनी होईले
फायनली पहिली बोनी झालेली आहे बघा याची. हा टाइम लागला पण भेटली.
काहीतरी व्हायला.
शेंगला ना भाई, शंभर टक्के आहे फेरी.
आयचं कॉन्फिडन्स पाहिजे.
अब की बार चार सौ पार.
तुझा काय या आता निचा खेचून दिवस चालल्यान. मंडळी बघू शकता अजून एक चिमणा, दोन चिमणा दोन शिंगाली इन the house. आता याला काढतो बघा. मी नाही आ दाखव जरा, दाखव. चिमणा चिमणा in the chat. Finally first Boney झालेले सात वाजता.
पाहिले वाटत.
आम्ही आम्ही सोडून दिले आम्ही दोघांनी, आम्हाला काय भेटत नाही असं पण म्हणून बोललो जाऊन दे आपण व्हिडिओज काढू.
दोन दोन अडीच तास.
<laughs> फायनली फायनली एकदा तर गुतला.
घेत घेत तू घेत पहिला तू जागा राहून दे.
तू पहिला वरती घे.
ये ते अडकली गल यानी पटका दिला तो.
हा
हा हा बारका गाबोलीच आहे, गाबोलीच आहे. ही बघा गाबोली आहे बघा.
डॉलच पोरले करा तुझ्याने.
बोला तो बोला का
मिशन सक्सेसफुल. काल्या गावात बॅनर लागू दे आपला आता.
काल्या एक फोटो काढ ना कॅप्शनला टाक.
एकदाची भेटली. हा दाखव दाखव दाखव.
गाबोली आहे भाई हो.
गाबोली ओले गाबोली ओले.
तुला पाय गुतल्या
अरे नीट दाखव ना.
अजून पाय गुतले तुला.
नाही र. हा हा
एक मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
आता लागायला लागले आले
ए अच्छा.
पटपट जे पटपट.
काय
हा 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 हाय हाय दम आहे दम.
अरे शिंगाला नवरा जायलाय ग.
जाईल.
लफडा होईल आता.
भेटले भेटले अजून एक भेटले. आ ढोल होय त्याचं मागतान.
थांब थांब ठेवून दे.
आता जरा भेटतायत,
जसं टाइम वाढत चालले त्याच्या.
टाइम वाढत चालले जसं भेटत चालले नाही बघा. तीन शिंगाल्या तीन चिमणा तिने. तर बघू आता जरा थोडा टाइम थांबू आणि किती भेटतायत ते बघू, मग आम्ही जाऊ घरी.